श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 7व्या अध्यायाचं पारायण करणार आहोत. तरी शेवटपर्यंत तुम्हीही माझ्याबरोबर वाचू शकता किंवा शांत मनाने ऐकू शकता. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा, लोकपाला सर्वशा, आपुल्या कृपे करुणा, अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्मा, वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिसी, शस्त्री हेरळी करादिकासी, वेतने देऊनी ठेवले. त्या समयी मुंबापुरी विष्णू बुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषणे वेदांतावरी, करुणी लोका उपदेशिती, कैकाचे ब्रह्म दवडिले, परधर्म उपदेशका जिंकिले, कुर्मागवर्तीयासी आणिले, सन्मार्गावरी तयांनी, त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी, बुवासी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतयाचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांतचर्या ब्रह्मचारी करीती तेने अंतरी, नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे, त्याचे करुणी विवरण संतोषिते केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मापद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती, पाहून ऐसी विचित्र वृत्ती. बुवा म्हणती काय मनी, हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हर्षोत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती, आणि करिता त्याची भक्ती, परी हा ब्रह्म तुम्हा प्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी, पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मानी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन, ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटली काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक ना बोलावे. जवळी होते जे पारसी, जागृत आली तयासी, त्यांनी धरोनी बवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले, धर्म शरीर झाले ओले, तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयसी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडिती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामी पाशी, पुसता मागील प्रश्नासी खदखद स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मापदी जाणसी कैसे. ब्रह्मापदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवा प्रती पटली खूण, धरिले तात्काळ स्वामी चरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. त्या समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी, अहंकार गेला पळूनी, ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर, त्यातून मुक्ती निवडूनी सुंदर, त्याचा करुनी आहार अर्पी शंकर विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र महासागर नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री स्वामी चरण पर्णमस्तु श्रीमस्तु शुभ भवती. स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7 ओव्यासहित वाचन पारायण पूर्ण झालेला आहे. जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी भक्त हो, आपण आता स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7चं ओव्यासहित वाचन व पारायण भक्तिभावाने पूर्ण केले. या अध्यायातून स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला एक अत्यंत खोल संदेश दिला आहे. खरी कृपा नेहमी सुखद वाटेलच असे नाही, कधी तर कठोर अनुभवाच्या रूपातही येते, पण ती शेवटी भक्तांच्या कल्याणासाठीच असते. स्वामी समर्थ भक्तांच्या कल्याणासाठीच असतात. स्वामी समर्थ भक्तांच्या अहंकाराचा क्षय करून त्याला नम्रतेच्या मार्गावर आणतात आणि जेव्हा भक्त पूर्ण शरणागती स्वीकारतो तेव्हा स्वामींची कृपा स्पष्टपणे कार्य करते. आजच्या ओव्यासहित पारायणामुळे आपले मन अधिक शांत झाले असेल, विचार स्थिर झाले असतील आणि स्वामी आपल्या अगदी जवळ आहेत अशी अनुभूती नक्कीच आली असेल. जर या पारायणातून तुमच्या अंतःकरणाला थोडीशी जरी शांती मिळाली असेल तर आजपासूनच रोज नामस्मरण सुरू करा. श्री स्वामी समर्थ असा रोज 108 वेळा नामस्मरण जप करा, त्याने मन प्रसन्न होईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामी चरित्र सारामृत अध्याय 8वा ओव्यासहित वाचन पारायण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, तरी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत एकच नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.